नमस्कार, मी अरुण राठोड. SEVA SANGRAM TV NEWS मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. वाळू वाहतुकीचा टिप्पर पकडला, माहिती मिळताच रस्त्यावर वाळू टाकून काढला पळ. गाडी धरल्याचे लोकेशन मिळताच मागून वाळूने भरून चाललेल्या पाच ते सात गाड्यांच्या ड्रायव्हरने रोडवरच वाळू सांडून देत रिकाम्या गाड्या पळवून नेल्या. याबाबत विशेष म्हणजे टाकळखोपा येथून पुर्णा नदी पात्रातून अवैध वाळू उत्खनन करून वाळू वाहतूक करणारा टिप्पर क्रमांक एम एम अठ्ठावीस बी बी बहात्तर चोपन्न याला बारा मार्चच्या रात्री आठ तीस वाजता तळणी ते वडगाव सरहद्द मार्गे पारडा जाणाऱ्या पांदन रस्त्याने अंदाजे दोन ब्रास वाळूची अवैध वाहतूक करताना तहसीलदार सोनाली जोंधळे व सोबतच्या पथकाने पकडले. सदर टिप्पर राहुल मापारी यांच्या मालकीचा आहे. या पथकात तहसीलदार मंडळाधिकारी अनिल उफाड, श्रीहरी मुरकुट, विठ्ठल उफाड, अमोल उफाड, आनंद पंचांगे व नितीन चिंचोले ह्या तलाठ्यांचा समावेश होता. पुढील कारवाईसाठी टिप्पर मंठा पोलिसांच्या ताब्यात दिले आहे. गाडी पकडल्याची माहिती लोकेशनवाल्या खबऱ्याकडून मिळताच एकच खळबळ उडाली व तात्काळ वाळूने भरलेल्या पाच ते सात गाड्या ड्रायव्हरने शेगाव पंढरपूर महामार्गावरच वाळू रिचून पोबारा केला. यामुळे बसस्टँडवर चर्चेला उधाण आले होते. Bureau report, Seva Sangram T V news, Talni.